ही संस्था एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन झाली आणि आज जवळपास तीस हजारापेक्षा अधिक विद्यार्थी या कॅम्पसमध्ये शिकतात इतर शिकतात असं नव्हे तर बारामती इंदापूर भोज तलासरी देवीगाव तसा सुहेगवन शिरशी फुले सोमेश्वरनगर या ठिकाणी या संस्थेच्या शाखा आहेत आणि पुण्यामध्ये दोन मुलींची वस्ती गेले आहेत आता हा कार्यक्रम हा रोजगाराशी संबंधित आहे आणि राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांना त्यांच्या सहकार्यांना धन्यवाद देऊ शकतो इच्छितो की नव्या भिंगला हाताला काम देण्याच्यासाठी ये एक प्रूवन फॉर्मूला इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी और तो प्लस नेमका हाज दृष्टिकोन आम्मी लोग स्वीकारला आज ज्या संस्थेमध्ये आपण आहोत या ठिकाणी मुलांना कॉलेजबंद बाहेर भरल्याच्या नंतर कुठेतरी नोकरीची संधी मिळेल यासाठी एक स्वतंत्र विभाग स्थापन केला या गेल्या पाच वर्षामध्ये इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजबंद जी मुलं बाहेर पडली त्या मुलांच्यापैकी पंधराशे मुलांना नौकर इंजिनेरिंग हा जो महाविद्यालय है ते फ तीन वर्षा मधे एक हज़ार मुला मुझे इतना नौकरा तो मिलू सकल गांच वर्षा मधे इंजीनियरिंग, लॉन इंजीनियरिंग, या सेक्टर मदे दजार सात मुला मुझे नौकरी मिला आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या संस्था आज आमच्या मदतीला आल्या आज जर आपण बघितलं तर टी सी एस इन्फोसिस कॉम्बिजन लिहुरोली लासन सौरव अशा अनेक कंपन्या आहेत त्या कंपन्या आज त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी पाठवतात आणि त्या ठिकाणी इतक्या मुलांना नोकरी द्यायच्या संबंधीची संधी देतात इंजिनिअरिंग कॉलेजला जे विद्यार्थी आहेत आणि त्यांना ज्या नोकऱ्या मिळाल्या त्यांना साधारणतः वर्षाला चार लाख रुपयाचं वेतन मिळालं आहे आणि नॉन इंजिनिअरिंगला दोन हजार पाचशे कमीत कमी एवढी रक्कम मिळते आम्ही एखादा नवीन उपक्रम सुरू केला आहे आज जगामध्ये कृषी बुद्धिमत्ता हा विषय याच्याबद्दलचं अतिशय लक्ष लोकांचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आर्टिफिशियल आर्टिफिशल या संबंधीचं पहिलं कॉलेज या ठिकाणी सुरू केलं आणि आणखी पुढच्या वर्षापासून त्याची नवीन वास्तू या ठिकाणी तयार होईल आणि म्हणून याच क्षेत्रामध्ये आज राज्य सरकार पावलं टाकलं आहे की समाधानाची गोष्ट आहे राजकारण हे असतं पण जिथं त्याचे नवीन करतो आहोत नव्या पिढीला आधार देत आहोत अशी भूमिका असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे आणि तीच भूमिका घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सहकार्यांना खात्री देतो की मुलांच्या हातांना काम देण्याच्यासाठी जे जे तुम्ही कराल त्या सगळ्या गोष्टीला आम्हा लोकांची साथ राहील चा कड़ी चे चे या ठिकाणी एकदा धन्यवाद साहेब यानंतर बारामतीच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असणारे राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादा पवार साहेबांना विनंती आहे दादा आपण कृपया या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं आदरणीय दादा